कोल्हा आणि बकरी. एके दिवशी एक कोल्हा जंगलातून प्रवास करत होता. त्याला खूप तहान लागते आणि म्हणून तो पाणी शोधायला लागतो. त्याला थोड्या अंतरावर एक विहीर दिसते. तो त्या विहिरीत पाणी प्यायला वाकतो, पण त्याचे दुर्भाग्य, तो त्या विहिरीत पडतो. ती विहीर खोल असल्यामुळे तो वर चढू शकत नाही. तितक्यात एक बकरी तिथे पाणी प्यायला येते. तिला विहिरीत तो कोल्हा दिसतो. काय रे कोल्हे दादा, ते विहिरीचे पाणी कसे आहे? बकरी कोल्ह्याला विचारते. कोल्हा म्हणतो, ताई, पाणी खूप गोड आहे, आत येऊन बघ की. ती बिचारी बकरी त्या लबाड कोल्ह्याचे ऐकून पाण्यात उतरते आणि अडकते. कोल्हा म्हणतो, मी तुझ्या पाठीवर चढतो आणि बाहेर पडतो, त्यानंतर मी तुला बाहेर खेचून घेईन. बकरी तयार होते. कोल्हा बकरीच्या मदतीने विहिरीच्या बाहेर येतो आणि पळून जातो. बकरी त्याला हाक मारते, पण कोल्हा तिथून पळून गेलेला असतो. कथेचं तात्पर्य, अतिघाई संकटात नेई.